Hey guys, welcome to my YouTube channel and my new vlog. आज आम्ही आई येडेश्वरीच्या देवीच्या दर्शनाला चाललो आहे येरमाळ्याला. चला तर मग बघूया आमचा प्रवास कसा होतो आहे. कंटिन्यू ब्लॉग करा. आता खूप दिवस झालं ब्लॉग नाही घेतला, म्हणून तर बोललं कधी मुहूर्त लागेल, कधी मुहूर्त लागेल. फायनली मुहूर्त लागला आहे आणि फायनली आपला ब्लॉग स्टार्ट झाला आहे. आता आम्ही ट्रेनने जाणार आहे, 4ची ट्रेन आहे. आता आम्ही ऑटो बोलवले आहे, आता जाणार आहे. 3:30ला निघणार आहे. आत्ताच नाश्ता झाला. आज सोमवार आहे, श्रावणचा तिसरा सोमवार आहे. आत्ताच फराळ ते झालं, आता निघणार आहे. तयारी चालूच आहे. आम्ही सगळेच जाणार आहोत आणि डायरेक्ट भेटूया स्टेशनवर. स्टेशन. हे बघा दौंडचा न्यू मॉल, काम चालूच आहे अजून. हे बघा, आम्ही रोज क्लासला इथूनच जातो. इकडे आमचा मॅथचा क्लास आहे. Bye class. आता आम्ही पोहोचलो आहोत मंदिराकडे. तिथं खायचे पैसे काय दुकानं नाही आहेत, वरती असते, पण काहीच खाता येणार नाही कारण उपवास आहे ना.
गजरा गेलेला मम्मी.
मी काहीतरी खाल्लंय. आता आम्ही कडुळामध्ये जाणार आहोत, चाललोय. माझी बहीण आता गडुळामध्ये आंघोळ करणार आहे, तिथं पाणी द्यायला चाललोय. म्हणजे तिघं घेतं ते पाणी. आताच आमचं खालच्या देवाचं दर्शन झालंय. आता आम्हाला वरती जायचंय, म्हणजे डोंगराला वेढा घालायला. आमचं खालच्या देवीचं दर्शन झालेलं आहे. आता माझी बहीण मोठी ती गडुळामध्ये आंघोळ करणार आहे, मग तिला पाणी घ्यायला चालू आहे. ते गेले तिघं. आता आम्ही वरती जाणार आहे डोंगराला वेढा घालायला. चला मग जाऊया. आणि माझे आई ते पण येणार आहेत. माझ्या मम्मीने आणि बहिणीने आत्ताच आंघोळ केलेले आहे. माझ्या बहिणीने आत्ताच आंघोळ केलेले आहे, बहिणीने आणि मम्मीने. कसं वाटतंय? थंड आहे का पाणी? आता मला पण हात पाय धुवायला जायचं आहे. आता बघा किती गर्दी आहे. जाते आता पप्पा आल्यावर. हे एवढं माझ्याकडे तीन तीन पर्स दिल्यात आणि हो का ही एक बॅग. ह्या तिघांनी आंघोळ केली आहे आणि मम्मीने पण आंघोळ केली. माझ्या पप्पाने आणि मी तोंडच धुलं आहे.
16 शिणगारात मायला नागवेलीची पान,
जत्रा खूप मोठी भरली आहे गाईज. आता खूप लांब वरती चालत जायचं आहे.
माझे आई ग, डोंगर पाहून ती रहिवास करण्याली, येरमाळ्याची माती सुद्धा धन्य धन्य झाली. मूर्ती पाषाणाची आली वरी, मूर्ती पाषाणाची आली वरी, येडा.
वेळ घालून चालूच आहे. माझी बहीण ते पण आहेत मागे. हे बघा, सारखं इकडे तिकडे असं जावं लागतं. इतके दोरे इथं बांधलेत, म्हणजे नवसाचे काहींचे, काहींनी असं बोललेले ते देवाला.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
दोरा घालून चालू.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
का आमची फॅमिली.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
म्हणजे आम्ही इकडनं पहिलं स्टार्टिंग केलं, आता आजपर्यंत अर्ध्यापेक्षा जास्त झालं असेल आता डोंगर. काहीच फायनली कंप्लीट झालं आहे. अख्ख्या डोंगराला वेढा मारून सगळं घाम घाम आलाय. झाला बघा. आता दोरे बांधून जेवढा दोरा उडतो ना ते इथे टाकतात. हाय असा इथे नाही तर तिथे. आता मम्मी पण टाकल ती माझी मम्मी पण टाकायला आता. चला मग आता आपण देवाचं दर्शन करूया.
भरीचा खडा गुपलाय ग, जसं नदीला मोती झुपलाय ग, नदीला मोती झुपलाय ग, त्यात पुनवाचा चंद्र लपलाय ग. कडीला कडी डबल घडी टोचलय सोन्याच्या काडीनं, कडीला
हे बघा, आम्ही मंदिरात जात आहे. माझी मम्मी पायऱ्यांना हळद लावून लावून घेत आहे. खूप दम लागला आहे. आता आम्हाला वरती जायचे. हे बघा किती पायऱ्या चढायच्यात आणखी.
येडूबाईन घातली आवडीनं.
नरड कोंबडा अडकलेला आहे. मेन मंदिर आहे हे.
मंदिर पायरीवरती कापूर लावू नका.
मंदिर पायरीवरती कापूर लावू नका.
मंदिर परिसरात जोराने हलगी वाजवू नका.
मंदिर परिसरात.
आता आमचं खालचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही वरती चाललो आहे आणि आता मम्मीच्या फोनमध्ये खूप कमी चार्जिंग आहे, म्हणून आता स्टॉप करावं लागेल ब्लॉग. चला मग वरती जाऊया. चार्जिंग फक्त 5च%.
प्रसन्नवदने प्रसन्न होसी निजदासा.
हे बघा किती गर्दी आहे, अशा 5 लाईनी आहेत. चला मग मी ब्लॉग स्टॉप करते.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
बाय. शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा.
अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
कसा वाटला ब्लॉग ते नक्की सांगा कमेंट करून. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
प्रसन्नवदने प्रसन्न होसी निजदासा.
प्रसन्न वदने.